नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, डॉक्टर सुधा मूर्ती यांच्या बकुळा या कादंबरीचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनल आधी सबस्क्राईब करा. पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. भाग 24. पार्टीहून घरी परत येत असताना श्रीकांत रागाने नुसता धुमसत होता. नेहमी खरं म्हणजे तो एखाद्या संथ जलाशयासारखा शांत, धीरगंभीर असायचा, पण आज मात्र एखाद्या ज्वालामुखीप्रमाणे खदखदत होता. त्याला श्रीमतीकडून तिच्या आजच्या वागण्याचं स्पष्टीकरण हवं होतं. ते तिच्याकडून काढून घ्यायला तो उतावीळ झाला होता. घरी पोहोचेपर्यंत थांबण्याची सुद्धा त्याची तयारी नव्हती. त्याने मुद्दाम कन्नडमध्ये बोलायला सुरुवात केली. आपल्या दोघांमध्ये काय बोलणं चाललंय ते आपला ड्रायव्हर मारुती याला कळू नये अशी त्याची इच्छा होती. श्रीमती, आज तुझं काय बिनसलंय? तू डॉलीचा अपमान कशासाठी केलास? तुझं इतिहासाचं ज्ञान इथे पाजळायची काय आवश्यकता होती? श्री, मी तिथे माझ्या ज्ञानाचं प्रदर्शन करण्यासाठी आले नव्हते. अगदी खरं सांगायचं तर माझी तिथे यायची सुद्धा इच्छा नव्हती. आणि अगदी मला माझ्या ज्ञानाचं प्रदर्शन करायची इच्छा असतीच तर तिथे कुणाला त्यातलं एक अक्षर तरी कळणार होतं? त्या डॉलीचंच बघ, केवढा उर्मटपणा भरलाय तिच्या अंगात. भारताबद्दल किती तुच्छतेने बोलते ती. तिला वाटतं आपल्याला सगळं काही फक्त त्यांच्या देशाकडूनच शिकायला मिळेल. या उलट प्रोफेसर कॉलिन्स आणि डोरोथीकडे बघ. ते दोघं स्वतः इतके ज्ञानाने समृद्ध आहेत, इतके विद्वान आहेत, तरी किती विनम्र आहेत. शिक्षणाने माणसाच्या अंगी साधेपणा आणि कुतूहल आलं पाहिजे, उर्मटपणा नव्हे. श्रीमती, तुझी भाषणबाजी पुरे झाली आणि तुझ्या त्या निरुपयोगी हिस्ट्रीचं पुराण मला ऐकवू नकोस. हिस्ट्रीने माणसाचं पोट नाही भरत. या असल्या पार्टीत एखाद्या इतिहास तज्ज्ञांच्या थाटात वावरायची काही एक गरज नाहीये. तू आमच्या कंपनीची प्रतिनिधी आहेस आणि तुझ्या डोक्यावरती जबाबदारी देण्यात आली आहे, त्याचं भान ठेवून वाग. काय ग, एवढं मोठमोठ्या गोष्टी करण्या इतकं भारताच्या इतिहासात काय आहे? त्याच्या बोलण्याने श्रीमती प्रचंड दुखावली गेली, पण ती काही बोलली नाही. कारण कोणत्याही भाषेत तिनं उत्तर दिलं असतं तरी पती पत्नीचा झगडा चालू आहे हे ड्रायव्हरच्या नक्कीच लक्षात आलं असतं. घरी पोहोचल्यावर श्रीकांतने नाईट ड्रेस चढवला आणि तो इकॉनॉमिक टाइम्समध्ये मान खुपसून बसला. हे त्याचं नेहमीचंच होतं. तो रोज सकाळी नुसत्या ठळक बातम्यांवर नजर टाकायचा आणि रात्री वेळ मिळाल्यावर पेपर तपशीलवार वाचायचा. पण त्या दिवशी नेमक्या घडलेल्या घटनांमुळे तो इतका अस्वस्थ होता की त्याचं पेपराच्या वाचनात लक्षच लागेना, काही एक डोक्यात शिरेना.
श्रीमती तर त्याच्याही पेक्षा अधिक अस्वस्थ होती. तिच्या मनात विचारांचं द्वंद्व चाललं होतं. लग्नानंतरच्या 10 वर्षात आज पहिल्यांदाच श्रीकांतने तिच्या व्यक्तिस्वातंत्र्यावर हल्ला चढवला होता. तो काय म्हणाला होता बरं? त्याचे ते दाहक बोचरे शब्द श्रीमतीला अजूनही नीट आठवत होते. श्रीमती, तुझी भाषणबाजी पुरे झाली आणि तुझ्या त्या निरुपयोगी हिस्ट्रीचं पुराण मला ऐकवू नकोस. हिस्ट्रीने माणसाचं पोट नाही भरत. या असल्या पार्टीत एखाद्या इतिहास तज्ज्ञाच्या थाटात वावरायची काही एक गरज नाही. तू आमच्या कंपनीची प्रतिनिधी आहेस आणि तुझ्या डोक्यावर जी जबाबदारी देण्यात आली आहे त्याचं भान ठेवून वाग. काय ग, एवढं मोठमोठ्या गोष्टी करण्याइतकं भारताच्या इतिहासात काय आहे? खरं तर श्रीमतीला त्यावर सडेतोड उत्तर देता आलं असतं. तू असशील एका कंपनीचा डायरेक्टर, पण सगळ्या गोष्टींचं मोजमाप नफा आणि तोट्याच्या स्वरूपात करू नको. तू या भावनाप्रधान असणाऱ्या श्रीमतीचा पतीसुद्धा आहेस. पण ती यातलं काहीच बोलली नाही. त्यांच्या नातेसंबंधाच्या वृक्षावर त्याने आपल्या शब्दाचे प्रहार केले होते. पण ती फार काळ शांत राहू शकली नाही. ती अंतर्यामी दुखावली होती. तिला मनातून वेदना झाल्या होत्या. संताप आला होता. तिने श्रीकांतच्या हातातलं वर्तमानपत्र काढून घेतलं आणि ती तीव्र स्वरात म्हणाली, श्री, तू असं का बोलतो आहेस ते मला आधीच सांग. तुझ्या प्रतिष्ठेला धक्का लागेल असं कोणतंही गैरवर्तन मी केलेलं नाही. श्रीमती रागाने लालबुंद होऊन थरथरत होती. श्रीकांतने तिचे हात हातात घेऊन तिला आपल्याजवळ बसवून घेतलं. तो मात्र नेहमीसारखाच शांत होता. श्रीमती, आपण भारतीयांना गतवैभवाच्या झगमगाटात जगण्याची सवय असते. एकेकाळी भारत हा सर्वात वैभवशाली देश होता असं म्हणतात. हम्पीच्या रस्त्यावर लोक हिरेमोती विकायला घेऊन बसत. नालंदा विद्यापीठाचे द्वारपाल लोकांच्या परीक्षा घेण्याइतके विद्वान होते. आता या अशा कथांमध्ये खरोखर किती तथ्य आहे याची मला काही कल्पना नाही. पण तुम्ही लोक सतत फक्त याचंच गाणं गात असता. भूतकाळ आता विसर. आपण भूतकाळात काय होतो याही पेक्षा आपण आत्ता काय आहोत हे जास्त महत्वाचं आहे. आपल्या इथे अत्यंत कठोर अशी वर्णव्यवस्था आहे. आपल्या इथे अंधश्रद्धेचा सुकाळ आहे. त्याहून अधिक महत्वाचं म्हणजे आपल्या इथल्या समाजात भ्रष्टाचार केवढा बोकाळला आहे. पाश्चात्य राष्ट्रांकडे बघ. ते लोक विज्ञाननिष्ठ, योजनाबद्ध आणि पुरोगामी विचारसरणीचे आहेत. तू इतिहासाविषयी एवढं बोलतेस. मी तुला एक अगदी साधा प्रश्न विचारतो. अधिक महत्वाचं तुझ्या दृष्टीने काय? सम्राट अशोकाचं कलिंग येथील युद्ध की सध्या चालू असलेला आपला आतंकवाद व हिंसाचाराविरुद्धचा लढा?
भारताला आपण जेव्हा एक आधुनिक व विज्ञाननिष्ठ देश बनवू तेव्हा त्याचे आपल्या देशाला किती फायदे होतील याचा विचार कर. श्रीमती त्याचं बोलणं नुसतं ऐकत राहिली. तू सम्राट अशोकाविषयी इतकं सांगत असतेस, जणू काही तो देव असावा असं त्याच्याबद्दल बोलतेस. पण त्याने काय केलं? त्याने बौद्ध धर्माचा स्वीकार केला. त्याची सेना दुर्बल झाली. त्याने आपल्या देशाचं संरक्षण करण्यासाठी एकही लढाई केली नाही. अखेर त्याच्या साम्राज्याचा विनाश झाला. आता श्रीकांतने श्रीमतीच्या आवडत्या विषयाला म्हणजे इतिहासाला आणि तिच्या मताने आदर्श असणाऱ्या ऐतिहासिक व्यक्तिरेखेला नावं ठेवायला सुरुवात केली होती. बिझनेस करता करता ज्या अनेक क्लुप्त्या त्याने आत्मसात केल्या होत्या त्यापैकीच ही एक होती. एखाद्या व्यक्तीचा पानउतारा करायचा असेल तर तो कधीच थेट करायचा नाही. त्या व्यक्तीला जे आवडत असेल त्याची टिंगल करायची किंवा त्या व्यक्तीचा ज्या गोष्टीवर विश्वास असेल त्या गोष्टीची निंदानालस्ती करायची. श्रीकांतला अशोकाबद्दल फारशी माहिती नव्हती, पण श्रीमतीचा अपमान करण्यासाठी तो विषय चांगला होता. तो वरकरणी अत्यंत शांतपणे, तर्कशुद्धपणे आपले मुद्दे मांडत असला तरी अंतर्यामी रागाने धुमसत होता. आपल्या चेहऱ्यावरची रागाची छटा श्रीमतीला दिसू नये म्हणून तो मुद्दाम उठून पाणी प्यायला फ्रीजपाशी गेला. आता मात्र श्रीमतीचा राग अनावर झाला. श्री, तुला नक्की काय सुचवायचंय? तुला असं म्हणायचंय का की इतिहास हा मृतांचा, भूतकाळात गेलेल्यांचा, पराजित झालेल्यांचा विषय आहे? वर्तमान काळाशी तुझ्या मते त्याचा काहीच संबंध नाही का? पण तो आहे. एखाद्या कंपनीचा इतिहास पाहूनच त्या कंपनीचं भविष्य काय असणार आहे ते सांगता येतं. तुम्ही त्यालाच तुमच्या भाषेत रेकॉर्ड म्हणता. तू मला अशोकाचं उदाहरण दिलंस, पण तुला काय माहिती आहे त्याच्याबद्दल? त्याच्याविषयी काहीही माहिती नसताना उगीच बोलू नकोस. तुझ्यासारख्या सतत नफा तोट्याचा हिशोब करणाऱ्या माणसाला अशा माणसाची थोरवी काय कळणार? अशोकाने स्वतः अमरपद मिळवण्याचा प्रयत्न कधीच केला नाही. त्याच्या कार्यामुळे तो मोठा झाला. एखाद्या साम्राज्याचा जेव्हा अस्त होतो तेव्हा त्या पाठीमागे अनेक कारणे असू शकतात. कदाचित त्या सम्राटाचे वारसदार तेवढे समर्थ नसतात. कदाचित साम्राज्यावर आक्रमण करणारे अधिक बलशाली असतात. केवळ सैन्य बलाढ्य असलं म्हणजेच लढाई जिंकता येते असं नाही. केवळ तलवारीच्या जोरावर अल्लाउद्दीन खिलजीने आपलं साम्राज्य हिमालयापासून ते रामेश्वरपर्यंत पसरलं, पण त्याचं पुढे काय झालं? त्याच्या मृत्यूनंतर अवघ्या 4 वर्षात त्या साम्राज्याचा अस्त झाला. शिवाजी महाराजांचं राज्यसुद्धा त्यांच्या मुलांच्या कारकिर्दीत दुर्बल झालं, कारण त्यांच्यापैकी कुणीच राज्यकर्ता म्हणून समर्थ नव्हता.
कोणत्याही गोष्टीच्या अपयशापाठीमागे अत्यंत गुंतागुंतीची कारण परंपरा असू शकते आणि श्री, प्रत्येक वेळी युद्ध हाच तोडगा नसतो. श्रीकांत आता पुरता हतबद्ध होऊन बघत राहिला होता. पण आता श्रीमतीला कोणी थांबवू शकत नव्हतं. श्री, जसे चढउतार माणसाच्या जीवनात येतात तसेच चढउतार एखाद्या देशाच्याही जीवनात येतात. कालांतराने संस्कृतीचा हळूहळू अधपात होऊ लागला. अंधश्रद्धा वाढू लागतात आणि त्याच माणसांच्या विचारांचा ताबा घेतात. संस्कृती जितकी जुनी होत जाते तितक्या या अंधश्रद्धा वाढतात व त्यामुळे विकासाला, प्रगतीला खीळ बसते. हे एखाद्या लाटेसारखं असतं. जुन्या संस्कृती जर आपण विचारात घेतल्या, उदाहरणार्थ इजिप्त, चीन आणि भारत, तर त्या अमेरिके इतक्या पुरोगामी नाहीत, मान्य आहे. पण म्हणून आपण अख्ख्या राष्ट्राचा धिक्कार करायचा का? अमेरिकन लोक आपल्या समृद्ध परंपरेचं जतन करतात याबद्दल मलाही आदर वाटतो. पण भारताविषयी, भारताच्या इतिहासाविषयी मला ओढ, आपुलकी वाटते. केवळ एखाद्या राष्ट्राने तंत्रज्ञानात, विज्ञानात प्रगती केली म्हणजे झालं का? श्रीमती क्षणभर थांबली. एवढा वेळ आपण किती आवेशाने, भावनापूर्ण रीतीने बोललो हे तिलाही कळलं. श्रीकांत विस्फारित नेत्रांनी तिच्याकडे बघत होता. जणू काही आज प्रथमच पाहत होता तिला. मगाशी त्याने आपल्यावर कसा शब्दांचा भडीमार केला याची तिला आठवण झाली व ती परत बोलू लागली. पाश्चात्य देशांमध्ये अंधश्रद्धा नसतात का? तिथले लोक काय नेहमीच तर्कसंगत वागतात का? अगदी लोकशाही असलेल्या इंग्लंडचंच उदाहरण घे ना. तिथल्या राजघराण्यातील लोकांना ते कसे वागवतात, जणू देवच असल्यासारखं. आपणही तेच करतो. तेव्हा पाश्चात्य देशातले लोक आपल्याला त्याबद्दल हसतात का? कारण आपण थर्ड वर्ल्डमधले आहोत ना. इंग्लंडमध्ये राजघराण्यातील कोणाचा विवाह सोहळा असला की जगभरातील राजदूत तेथे मुद्दाम उपस्थिती लावतात, नवविवाहित जोडप्याला भेटतात. हे काय फार पुरोगामी असल्याचं लक्षण आहे का? जरा विचार कर श्री, आपण आर्थिकदृष्ट्या मागासलेले का राहिलो? तुझ्यासारख्या बुद्धिमान बिझनेसमनला तर हे नक्कीच कळू शकेल. त्यासाठी तुला कुणा इतिहासकाराची मदत नाही लागणार. जेव्हा जगात औद्योगिक क्रांती झाली तेव्हा आपण ब्रिटिशांचे गुलाम होतो. त्यांनी आपल्या देशातले लघुउद्योग नष्ट करून टाकले. आपण त्यांची उत्पादने खरेदी करावी म्हणून आपल्या देशाचं औद्योगिकरण करायचा त्यांनी मुळीच प्रयत्न केला नाही. खरं सांगू, मला स्वतःला औद्योगिकरण ही काही फार महान गोष्ट वाटत नाही. त्यामुळे समाजाची वीण उसवते. आहे रे आणि नाही रे मधली दरी फार रुंदावते आणि त्याहून वाईट गोष्ट म्हणजे मनोविकार बळावतात. श्रीमती पाणी पिण्यासाठी थांबली. भावनातिरेकामुळे तिला थकवा आला होता. ती पुढे बोलू लागली, पण हळुवारपणे. श्री, जरा तुझ्या पोशाखाकडे बघ. सदा सर्व काळ तू इंग्रजी भाषेतच बोलत असतोस. त्याकडे बघ. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर 50 वर्षांनीही आपली ही स्थिती आहे.
थोडक्यात, आपल्या देशाला मागास राखण्यात तुझाही वाटा आहेच. श्रीकांत आता अवाक झाला होता. श्रीमती कधी आपल्याशी असा वादविवाद करेल असं त्याला वाटलंच नव्हतं. तोही इतक्या त्वेषाने, तर्क सुसंगतपणे आणि वास्तवाची दाहक जाणीव करून देत. त्याला वाटलं होतं ती रडेल आणि गप्प बसेल. तिची विचार करण्याची क्षमता किती आहे, तिचे विचार किती सखोल सुस्पष्ट असतात याची त्याला कल्पना होती. पण एक पती म्हणून या गोष्टीचा स्वीकार करणं जड जात होतं त्याला. त्यांच्या 10 वर्षाच्या वैवाहिक जीवनात आज प्रथमच श्रीमतीने असमाधान व्यक्त केलं होतं. त्याच्या स्वतःच्या जीवनशैलीविषयी नाराजी व्यक्त केली होती, ती सुद्धा त्या पार्टीत. आणि आता तर ती आपली मते अगदी सुस्पष्टपणे मांडत होती. अचानक आपण दोन अनोळखी व्यक्ती एका घरात, एका छपराखाली राहतोय असं त्याला वाटलं. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.